जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं स्नेहल अदिती व्लॉग्समध्ये. तर आता सकाळच्या 9 वाजलेल्या आहेत आणि आता आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाणार आहोत. तर ते मी तुम्हाला नंतर सांगेनच आपण कुठे जाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता चहा नाश्ता आमचं सगळं आवरून वगैरे झालं आहे, आता आपण चहा नाश्ता करूया आणि मग निघायचं आहे. चला, सो आता आम्ही नाश्ता करतो, चला. तर आता आम्ही दोघी इथे पोहे खातोय. सो गाईज, तर आता आम्ही रेडी आहोत सगळेजण. आता आपण थोड्याच वेळात निघणार आहोत. तर चला आता आपण जाऊया, निघूया. तर आता चला आपण बघूया बाहेर काय चाललंय. तर बाहेर मस्त ऊन पडलंय आणि आता थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. मी खूप एक्सायटेड आहे आपण कुठे चाललो हे बघण्यासाठी. चला निघूया आपण. चल आता आपण जाणार आहोत बेल तोडायला. चला बेल घ्यायला आपण जाऊया, फुलं पण घ्यायची आहेत काही. तर आता आपण जाऊया झाडापाशी, घरीच झाड लावले आम्ही, तर बघूया आपण. चला मी तुम्हाला तिथे गेल्यावरती दाखवते. आता आम्ही चाललो, चला. आमच्या गावापासून 2 तासांवरती सौताडा इथे रामेश्वर मंदिर आहे, तिथे आता आम्ही चाललो आहे. जामखेडपासून 11 किलोमीटर, नगरपासून 90 आणि बीडपासून 55 किलोमीटर अंतरावर असलेलं मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाणारे श्री क्षेत्र रामेश्वर हे तीर्थस्थळ सौताडा इथे आहे. तर आता आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे आणि पावसाळ्यामध्ये तिथे खूप मस्त वाटतं आणि धबधबे असतात तिथे. तर आता आम्ही पहिल्यांदा चाललो आहे, आता आपण जाऊन बघूया. तर फायनली आता आपण मंदिरात पोहोचलो आहे. आमचं खूप दिवसांपासून स्वप्न होतं या मंदिरात यायचं आणि ते आज फायनली पूर्ण झालेलं आहे. सो आता आपण आज जाऊन बघूया मंदिर कसं आहे. श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर 500 फूट उंच कड्यावरून खोल दरीत कोसळणाऱ्या धबधब्याने 20 वर्षात पहिल्यांदाच रौद्र रूप धारण केले. आम्ही आलो ट्रेकिंगला.
तर आताच आपण मंदिरामध्ये पोहोचलो आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे मंदिर.
दरवर्षी श्रावणात धबधबा केव्हा कोसळतो याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या असतात. धबधबा कोसळायला सुरुवात झाली की पहाटेच्या वेळी 2 किलोमीटर अंतरापर्यंत जमिनीचा कंप आणि धबधब्याचा आवाज ऐकायला येतो. गावात भूकंपासारखे हादरे ऐकू येतात. आजही आम्ही त्या अनुभवत आहोत. तर काहीच आता आपण आलोय जेवणासाठी हॉटेल गावरान तडका याला. तर आता आपण जेवण घेऊया. चला आतमध्ये आपण जाऊया. कसे मोबाईल बघतात बघा. तर आत्ताच आमचं जेवण झालंय. तुम्ही बघू शकताय दोघे अजूनही जेवतायत. चला आता आपण जाऊया, निघूया. तर तुम्ही बघू शकता हॉटेलच्या बाजूला हे झाड आहे, किती मस्त फुलं आलेली आहेत याला. आता आम्ही आलोय करमाळ्याची कुलस्वामिनी आई कमला भवानी देवी याच्या मंदिरात. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया मंदिर कसं आहे. करमाळ्याच्या देवीचं मंदिर आपण बघू शकता, किती मस्त दगडाने हे मंदिर बांधलं आहे. तर जिथे आता सैराट पिक्चरचं शूट झालं होतं तिथे आपण जाणार आहोत आता. तुम्ही तुम्हाला दाखवते. करमाळा म्हटले की आपल्याला आठवण येते सैराट चित्रपटाची. पण आपल्याला माहिती आहे का, या चित्रपटात दाखवण्यात आलेले मंदिर बारव यांनाही 293 वर्षांच्या इतिहासाचा वारसा लाभला आहे. तर सैराट पिक्चरची शूटिंग इथे झाली होती आणि आर्ची आणि परशा या झाडावरती बसले होते.
सैराट झालं जी या गाण्याची शूटिंग इथे झालेली.
शिनू, कुठे चाललाय तुम्ही? कशाला आलाय रानात? कशाचं झाड आहे?
लगेच तोडाय बस मॅडम इकडे.
एक छान वेल उपट.
चटाचट ऊन लागते ना मला. तर आता आम्ही आलो शेंगा खायला रानात.
तर गाईज, आत्ताच आम्ही घरी आलो आहे आणि तुम्हाला जर आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.